पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 29,510 वाहनांवर उजळाईवाडी महामार्ग पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाईतून वाहन चालकांना 3,72,43,300 रुपयांचा दंड ठोठावलाय. जानेवारी ते डिसेंबर 2024 दरम्यान ही कारवाई करण्यात आली.
पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर दररोज हजारो वाहनं धावतात. अपघात टाळून जलद गतीनं वाहतूक होण्यासाठी महामार्गाचं चौपदरीकरण करण्यात आलंय. आता या राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम सुरू आहे. वाहतुकीला शिस्त लावण्याचं काम महामार्ग पोलिसांकडे सोपवण्यात आलंय. उजळाईवाडी महामार्ग पोलिसांनी पेठ नाका ते कागल दरम्यान गेल्या वर्षभरात 29,510 वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे. या वाहनधारकांना 3,72,43,300 रुपयांचा दंड ठोठावलाय. वेग मर्यादा ओलांडणं, साईन बोर्डचं उल्लंघन करणं, सीट बेल्ट हेल्मेटचा वापर न करणं, नो पार्किंगमध्ये वाहनं थांबवणं तसंच मद्यप्राशन करून वाहन चालवणं अशा विविध प्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सर्वाधिक कारवाई वेगाची मर्यादा ओलांडलेल्या वाहनांवर करण्यात आली आहे. महामार्गावरील वाहनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. तसंच वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांच्या संख्येतही वाढ होतीये. साहजिकच महामार्गावरील अपघातात वाढ झाली आहे. रस्त्यावरील अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे, मात्र त्याला वाहनधारकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे.